N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. akkalkuwa तालुक्यातील देवगोई घाटात बस पलटी, चालकासह चार प्रवासी जखमी. सारंगखेडा यात्रेला चौदा डिसेंबरपासून होणार सुरुवात, आढावा बैठक संपन्न. shahada येथे शंभर दिवसीय क्षयरोग मोहिमेला प्रारंभ. धुळे येथे वंचित बहुजन आघाडीच्या ईव्हीएम विरोधी अभियानाचा प्रारंभ. आता सविस्तर बातम्या. nandurbar जिल्ह्यातील akkalkuwa तालुक्यातील अतिदुर्गम देवगोई घाटात akkalkuwa वडफळी बसला अपघात होऊन पलटी झाली. या दुर्घटनेत चालकासह तीन ते चार प्रवासी जखमी झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी टळली आहे. अपघाताचे कारण वळणावर चालकाच्या बसवरील ताबा सुटल्याचे सांगण्यात येत आहे. जखमींना akkalkuwa ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. Bureau report, N D T news. आगामी सारंगखेडा यात्रेच्या पार्श्वभूमीवर दत्त मंदिर परिसरात जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक गुरुवारी सायंकाळी पार पडली. यात्रेचे सुचारू आयोजन आणि व्यवस्थापन सुनिश्चित करण्यासाठी या बैठकीत विविध विभाग प्रमुखांना जबाबदाऱ्या वाटप करण्यात आल्या. यात्रेला चौदा डिसेंबरपासून सुरुवात होणार आहे. भाविकांना सुलभ दर्शन सुविधा उपलब्ध करून देणे, परिसराची स्वच्छता राखणे, महिला सुरक्षेवर विशेष लक्ष देणे आणि बंदोबस्ताची प्रभावी व्यवस्था ठेवण्याची सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. बैठकीत आरोग्य व स्वच्छतेवर भर देण्याच्या सूचना हॉटेल व्यावसायिकांना देण्यात आल्या. तसेच घोडे बाजार आणि मंदिर परिसरात सुरक्षेच्या उपाययोजनांसाठी निर्देश दिले गेले. बैठकीला जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, प्रांताधिकारी सुभाष तडवी, तहसीलदार दीपक गिरासे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी आणि स्थानिक प्रतिनिधी उपस्थित होते.
डिसेंबरपासून सुरू होते. आता सगळी एजन्सीसोबत बैठक घेतली, प्रेपरेटरी बैठक, आणि परत एक बैठक करण्यात येईल. सगळी एजन्सीसाठी सूचना निर्गमित करण्यात आले आहेत आणि सगळ्यांचा जे संपर्क क्रमांक आणि कोणते कोणते नोडल ऑफिसर्सची नियुक्ती करण्यात येईल, त्यांचे ऑर्डर्स आमच्यापर्यंत पोहोचतील. सगळ्यांची ड्युटी पण वाटप करण्यात आली आहे. फॅसिलिटीज मॅप सगळी केली आहे आणि यावेळी सगळी जी आपली सु सुविधा वगैरे आहे त्यांचं मॅपिंग, त्याचा मॅप प्लस लोकांचं जे एंट्री आणि एक्झिटचा मॅप आहे, पार्किंग फॅसिलिटी, बस, गाडी, बाईक्स यांच्या फॅसिलिटी कुठे करण्यात येईल त्याचे सगळे मॅप्स आम्ही करत आहोत. एक public announcement system, lost and found. यावर्षी आमचा प्रयत्न आहे की प्रशासनाकडून की यावर्षी लोकांना असं वाटायला पाहिजे की सगळी सुविधामध्ये किंवा त्यांची सोयीमध्ये सर्वात उत्तम सुविधा आम्हाला आम्ही सर्वांना देऊ शकतो. या लाईन्सवर आमचा प्रिपरेशन चालू आहे. सो ॲक्च्युली प्रत्येक एजन्सीची भरपूर प्रयत्न आहे की आम्ही आमचा व्यवस्थित करू. सो आरोग्याच्या दृष्टीने आम्ही तीन पी एच सीज, तीन ॲम्ब्युलन्सेस ज्या ठिकाणी यात्राचा एक मैदान आहे तिथे भरते तिथे ठेवली आहे. तीन ॲम्ब्युलन्सेस जवळची जी पी पी एच सी आहे तिथे ठेवली आहे. पी एच सी आमची आठ किलोमीटरवर आहे, हॉस्पिटल पंधरा किलोमीटरवर अवेलेबल आहे, तिथे पण फॅसिलिटी ठेवली आहे. प्लस पाण्याचं जे पिण्याचं पाणी असतो त्याचा टेस्ट करण्यात येईल आणि जे इनफॅक्ट जे जेवण हाताळतात त्यांचा पण हेल्थ टेस्ट एक असते, त्यांचं स्टूल एक्झामिनेशन आणि विडालचा टेस्ट असतो, ते सोबत करण्यात येईल. आणि at any point of time ज्यांना पण हेल्थची फॅसिलिटीची गरज लागेल, चोवीस तास आमच्या हेल्थचा स्टाफ अवेलेबल राहते. एक स्टॉलवर आमचे पण जे गृहउद्योग, आमचे जे बचत गटांचे प्रॉडक्ट्स राहतात किंवा शासनाची स्कीम राहते त्यासाठी पण स्टॉल असणार. तर सगळे स्टॉलसाठी फायर एक्सटिंग्विशर आणि C C T V mandated आहे. इनफॅक्ट प्रशासनाचा पण एक command and control room setup करण्यात येईल, ज्यामध्ये वेगळी वेगळी एजन्सी सोबत बसू शकतात.
Bureau report, N D T news. ग्रामीण रुग्णालय shahada येथे टीबी मुक्त भारत अभियानांतर्गत शंभर दिवसीय क्षयरोग शोध मोहिमेचा शुभारंभ तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेंद्र वळवी यांच्या हस्ते करण्यात आला. या मोहिमेअंतर्गत सात डिसेंबर दोन हजार चोवीस पासून चोवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जिल्ह्यात क्षयरुग्ण शोधणे, त्यांना उपचार मिळवून देणे, मृत्यूदर कमी करणे आणि क्षयरोगविषयी जनजागृती करणे या उद्दिष्टांसाठी विशेष प्रयत्न होणार आहेत. डॉक्टर मंगेश बर्डे यांनी मोहिमेच्या विविध पैलूंवर सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला वैद्यकीय अधिकारी doctor Sunanda Bharti, doctor Harshada Bhamre, doctor Chetana Patil, Deepak Bhamre तसेच रुग्णालयातील कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, N D T news. Dhule येथे वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या निर्देशानुसार ईव्हीएम विरोधी अभियान सुरू करण्यात आले. या मोहिमेची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून करण्यात आली. या उपक्रमाला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. ईव्हीएम विरोधातील या आंदोलनाद्वारे प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून दहा हजार सह्या गोळा करून निवडणूक आयोगाकडे निवेदन देण्याचे उद्दिष्ट आहे. या मोहिमेच्या उद्घाटन प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख पदाधिकारी व स्थानिक नेते उपस्थित होते. Bureau report, N D T news.